नमस्कार. अवकाळी पावसाचे सावट कायम. राज्यातील काही भागात शनिवार आणि रविवारी पावसाचा अंदाज. राज्यात आणखीन पावसाची शक्यता आहे. तापमान वाढून दिसत आहे. हवामान विभागाने आज तसेच शनिवारी आणि रविवारी राज्यातील काही भागात ढगांच्या गडगडासह हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज सिंधुदुर्ग, नांदेड आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी ढगांच्या गडगडासह हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. तर धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणाचाही अंदाज आहे. गुरुवारी आणि शुक्रवारी तापमानात काहीशी वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शनिवारी आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही भागात ढगांच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर या जिल्ह्यात इतर भागात ढगाळ हवामानाचाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यातील इतर भागात पावसाचे वातावरण निवळल्यानंतर तापमानात वाढ दिसून येईल. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.